नमस्कार मंडळी, फक्त 9000 रुपयात उपलब्ध असणारी सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आपण आज पाहतो आहोत. टाटा कंपनीची ही वॉशिंग मशीन ऑफरमध्ये फक्त 9000 रुपयात उपलब्ध आहे. जुनी मशीन रिपेअर करायला गेलं तर एका मोटरची किंमत जवळपास 2500 ते 3000 रुपये असते. पण ही मशीन नवीनच खरेदी केली तर अवघ्या 9000 रुपयांमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे मशीन एखादी दुरुस्त करण्यापेक्षा ती खरेदी करायला काहीच हरकत नाही किंवा नवीन खरेदी करायला परवडते. जुन्या दुरुस्त केलेल्या मशीनला मोटर जरी नवीन बदलल्या तरी इतर पार्ट जुने राहत असल्यामुळे पुन्हा इतर पार्ट्स बदलण्यावर किंवा दुरुस्तीवर खर्च येऊ शकतो, म्हणजे पुन्हा त्यावर खर्च. शिवाय नवीन मशीनला 2 वर्षांची संपूर्ण वॉरंटी देखील असल्याने किमान 2 वर्ष तरी कोणताही खर्च येत नाही. टाटा क्रोमाची ही वॉशिंग मशीन संपूर्णपणे प्लॅस्टिक बॉडीमध्ये येत असून त्याचा फायदा समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांसाठी होऊन जातो. याचं कारण की प्लास्टिक बॉडी असेल तर ती गंजून खराब होण्याचा धोका उरत नाही. या वॉशिंग मशीनला 4 कंट्रोल नॉब पाहायला मिळतील. त्यातील पहिला वॉश सिलेक्टर नॉब असून त्यानंतर वॉश टायमर, ड्रेन सिलेक्टर आणि त्यापुढील बटन हे स्पिन टायमर आहे. वॉटर सिलेक्टरचा उपयोग हे पाणी कोणत्या दिशेस वळवायचे आहे, म्हणजे वॉशर विभागात की स्पिनर विभागात हे पाणी वळविण्याचे काम हा नॉब करतो. तर त्यानंतर येणारा वॉश टायमर हा कपडे ठराविक मिनिटांसाठी भिजवून ठेवून त्यानंतर वॉश मोटर ऑन करण्याचं किंवा चालू करण्याचं काम हा वॉश टायमर करतो. हा वॉश टायमर एकूण 35 मिनिटांचा असून त्यापैकी 20 मिनिटे ही कपडे सोक किंवा भिजत ठेवण्यासाठी वापरतो. उरलेली 15 मिनिटे कपडे वॉश करण्यासाठी वापरली जातात. यापुढील जो नॉब किंवा बटन आहे त्याचा उपयोग कपडे धुवून झालेले अस्वच्छ पाणी मशीनमधून बाहेर सोडण्यासाठी केला जातो. त्यापुढील नॉब हा स्पिन टायमर आहे. या स्पिन टायमरद्वारे वॉश केलेले किंवा धुवून झालेले कपडे या स्पिनर विभागात काही ठराविक वेळासाठी फिरविले जातात, जेणेकरून हे भिजलेले कपडे सुकविले जातात. स्पिनर विभागाचा सर्वात महत्त्वाचा वापर आपल्याला पावसाळ्यात ज्यावेळेस कपडे सुकत नाही त्यावेळेस होतो किंवा गडबडीच्या वेळेस कपडे वॉश करून आपण लगेचच सुकवून ते वापरू शकतो. वॉशिंग मशीनमुळे गृहिणींचा वेळ मोठ्या प्रमाणात वाचतो. जिथे कुटुंबामध्ये अधिक माणसे आहेत त्या ठिकाणी कपडे धुणे म्हणजे खूप वेळखाऊ काम आहे. त्यासाठी या वॉशिंग मशीनचा वापर केल्याने बराचसा वेळ वाचतो. शिवाय जिथे लहान मुले आहेत तिथे कपडे अधिक असतात, मग ते छोट्या बाळाचे कपडे असो की शाळेतल्या मुलांचे, ते अधिक प्रमाणात असल्याने ते धुण्यात फार दमछाक होते. पण मशीनमुळे हा सर्व त्रास कमी होऊन जातो. या टाटा कंपनीच्या वॉशिंग मशीनला खास 6 कंगोरे असलेला पल्सेटर आहे, ज्या पल्सेटरमुळे कपडे वॉश करताना चांगल्या लाटांची निर्मिती होते. त्यामुळे कपड्यांमधील अतिशय चिवट डाग देखील निघून जातात. अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या मशीनची निर्मिती केली असल्यामुळे वॉशिंग मशीन कमी आवाज देखील करते आणि झटपट कपडे स्वच्छ देखील करते. या वॉशिंग मशीनसाठी RK electronics येथे MRPवर 3000 रुपयांचा डिस्काउंट चालू आहे, म्हणजे 12,000 रुपये किमतीची मशीन आपल्याला मिळणार आहे रुपये 9,000मध्ये. ही ऑफर मर्यादित काळाकरता उपलब्ध असल्याने स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपली मशीन बुक करून घ्या.
सध्या RK electronics येथे स्मार्ट टीव्हीसाठी देखील 50% डिस्काउंट चालू आहे. 9422967944 या क्रमांकावर किंवा 9860056456 या क्रमांकावर कॉल करून यासंबंधी अधिक माहिती घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण RK Malvan या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच मिळत असतात नवनवीन ऑफर्स, डिस्काउंट आणि शोरूममधील प्रॉडक्ट शोरूममध्ये न जाता या यूट्यूब चॅनलवरती पाहण्याची सुविधा देखील. धन्यवाद. पुन्हा भेटू आमच्या पुढील अशाच एका खास व्हिडिओमध्ये.